हो, नमस्कार मंडळी. मंडळी, आज तुमच्या समोर उभी PM Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालयाची Dindi, ज्या शाहूंनी दलित, गरीब, शोषितांना शिक्षणाचं दार उघडलं. आमचं ब्रीदवाक्यच हो हे शक्य आहे, परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे. हे फक्त शब्द नाही, ऐकलं का मंडळी? हे फक्त शब्द नाही, ही आहे आमच्या सुधाकर बाबांनी निर्माण केलेली परिवर्तनाची लाट, परिवर्तनाची लाट. लक्ष द्या बरं का, या ध्येयाने सांगायला आलोय, भिडणारं विचारांचं वादळ की व्यसन सोडल्याशिवाय आरोग्य नाही, आरोग्याशिवाय शिक्षण नाही आणि शिक्षणाशिवाय समाज परिवर्तन नाही, समाज परिवर्तन नाही.
हे प्रज्ञा.
अहो मंडळी, काही ना वाटतं व्यसन म्हणजे दारू, पण बाई घरात म्हणती चहा नाही मिळाला तर डोकं गरगर करताय बाई. हे काय चहाचं व्यसन की काय? बघा त्या ताई कशा हसतायत, बरोबर ना ताई? आणि आता तर काय, पोरग जरा बोंबललं की दिला हातात खुळखुळा. नाही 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 नाही, मोबाईल प्रॉब्लेम सॉल्व म्हणे. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अति केला की ती व्यसनच ठरते. यावर एकच उपाय, सकस अन्न, रोज व्यायाम, वेळेत झोप. आता बघा, आपली navimumbai महानगरपालिका आरोग्य शिबिर, लसीकरण, स्वच्छता मोहीम, समाजासाठीचा आरोग्य उपक्रम राबवते. ही तर खरी सेवा.
हा, शिक्षण नोकरीसाठी नाही, माणूस घडवण्यासाठी हवं. मंडळी, नवीन शैक्षणिक धोरण काय सांगते? अभ्यासाबरोबर कला, खेळ, कौशल्य हवं. मंडळी, एकट्याने व्यसन सोडता येत नाही. ऐकलं का? एकट्याने व्यसन सोडता येत नाही. म्हणून सर्व एकत्र होऊया. आमच्या सुधाकर मामांचं उदाहरण घ्या. shahu palace च्या निर्मितीतून, दूरदृष्टिकोनातून गोरगरिबांना शिकण्यातून परिवर्तनाची लाट आणली. मग ऐकून नुसतं टाळ्या नको, विचार करून कृती हवी. मंडळी, काय तेव्हा समाज क्रांती. आरोग्य जपा, व्यसन सोडा, विकसित भारताचा कसा करा. विठ्ठल, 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 विठ्ठल.